हातकणंगले लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी वेदांतिका माने यांनी शिरोळ तालुक्यातील नरसोबावाडी, घोसरवाड, हेरवाड, दत्तवाड, जुने दानवाड, नवे दानवाड, सैनिक टाकळी, टाकळीवाडी, लाट येथे महिला आणि कार्यकर्त्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन धनुष्यबाणास मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून झालेल्या कामांची माहिती दिली. पुढील 5 वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा उर्वरित विकास करण्याची संधी द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी संबंधित गावातील विविध बचत गटाच्या महिला, शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्यासोबत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गट, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी ajitpawar गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, सैनिक टाकळी.